नमस्कार मंडळी, आज आपण करतोय रवा बेसनाचे पाकाचे लाडू. हे लाडू चवीला अतिशय छान लागतात आणि तोंडात ठेवल्यावर अगदी पेढ्यासारखे विरघळतील असे होते. परंतु लाडू कडक का होतात किंवा लाडू सैल का होतो, पाक कुठे चुकतं, याच्या अगदी छोट्या छोट्या टिप्स आपल्या व्हिडिओमध्ये दिल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तर तुमचे कधीही लाडू चुकणार नाही. तर यासाठी कढईमध्ये तूप घातले, अर्धी वाटी तूप घातले साधारण. तूप मी अजून घालणार आहे, परंतु आपण आधी कमी तूप घालूया आणि नंतर हवं तसं तूप घालून घ्या. यामध्ये घालून घेतला 1 किलो रवा, त्याचबरोबर घेतला आहे पाव किलो बेसन घालून घेतले. मी 2 किलोचे लाडू करणार आहे, म्हणजे 1.5 किलो रवा घेणार आहे आणि अर्धा किलो घेणार आहे बेसन. तर यासाठी मी 1 किलो रवा घालून घेतला, म्हणजे एक भांडभर रवा घालून घेतला आहे 2 किलोतला, आणि त्याचबरोबर अर्धा किलो आपण म्हणजे पाव किलो यावर बेसन घालून घ्यायचं. रवा आणि बेसन जर एकत्र भाजलं ना तर दोन्ही अगदी मस्त भाजले जातात. बेसनामध्ये गुठळी होत नाही, रवासुद्धा अगदी व्यवस्थित भाजला जातो. त्यामुळे रवा आणि बेसन ना शक्यतो एकत्र भाजल्यास छान. आता हे कोरडं दिसतंय आपलं मिश्रण, परंतु आपण यामध्ये तूप घालून घालून आपण याला व्यवस्थित भाजून घेऊया. रवा भाजताना कुठलीही घाई करायची नाही, म्हणजे गॅसची पॉवर जी आहे ना मीडियमच ठेवायची आणि सतत हलवत म्हणजे खालपासून खोरत आपण मस्त रवा भाजत राहायचा आहे. त्यामुळे रवा आपला खमंग भाजला जातो. आता लाडू कडक होण्याचं पहिलं कारण असू शकतं की तुमचा रवा व्यवस्थित भाजला गेला नाही. तर जर रवा व्यवस्थित भाजला गेला नाही ना तर लाडू असे कोरडे होतात, त्याचबरोबर ते कडकसुद्धा होतात आणि ड्राय असे लागतात. त्यामुळे लाडू म्हणजे आपला रवा आणि बेसन व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे. दुसरं कारण असतं त्यामध्ये जर तुपाचं प्रमाण कमी झालं तरीसुद्धा तुमचे लाडू कडक कोरडे असे होतात. त्यामुळे काय करायचं, तुपाचं प्रमाण बरोबर असलं. 2 किलोला साधारण 600 ग्रॅमपर्यंत तूप लागतं. म्हणजे मी अंदाजाने तूप टाकत गेली, डब्यात जेवढं होतं 1 किलोच्या त्यापैकी जवळजवळ अर्ध्यापेक्षा कमी जास्त तूप आपलं वापरलं गेलं. तर आता मस्तपैकी आपण तूप घालून घालून हे भाजायचं आहे. भाजताना काय होतं, रवा भाजला गेला की त्याला एक खमंग असा सुगंध सुटतो, परंतु नुसतं सुगंधावरच थांबायचं नाही आहे. सुगंध यायला लागला की गॅसची पॉवर कमी करायची आणि त्याचा हलकासा रंग बदलेपर्यंत मस्त भाजायचा आहे. त्यामुळे लाडूलाही रंग छान येतो, चवही छान येते आणि तो व्यवस्थित भाजला जातो. आता बघताय तुम्ही व्यवस्थित तो भाजला गेला, त्याचा रंग बदलला गेला. आता करायचा आहे पाक महत्त्वाचा. तर पाक करताना जेवढा आपण रवा घेतला ना तेवढीच साखर घ्यायची, बेसनाची नाही. 1.5 भांडं माझा रवा भरला होता, 1.5 भांडं मी साखर घेतली आणि मुठभर साखर वर घेतलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये 1.5 भांडं पाणी टाकलं आणि थोडंसं पाणी आपलं म्हणजे साखरेच्या वर येईल ना इतपत आपण पाणी घालायचं आहे आणि त्याला उकळायला ठेवायचं. पहिले जोपर्यंत साखर विरघळत नाही ना तोपर्यंत त्याला सतत हलवत राहायचं, नाही तर काय होतं साखर तळायला तशीच राहते आणि त्याचा गोळा होतो. आता म्हणजे जी साखर आहे ना तुम्ही बघताय त्याच्यावर म्हणजे जी चाचणी ती मळकट दिसते, पण याला छान उकळी आली की त्यावर फेस येतो, तो फेस काढून टाकला की आपली चाचणीसुद्धा छानपैकी मस्तपैकी क्लिअर होते. आता रवा आपला भाजला गेला आहे, तर त्यामध्ये वेलची आणि जायफळ टाकायचं. तर वेलची आणि जायफळ मी काय केलं मिक्सरच्या भांड्यामध्ये थोड्याशा साखरीबरोबर बारीक करून घेतलं आणि तेच घातलं. त्यामुळे अगदी व्यवस्थित आपली वेलची बारीक होते. इथे आपण त्याच्यावर बघा आलेला हा जो फेस आहे ना तो काढून टाकायचा की आपली जी चाचणी आहे ना ती छान होते. आता तिसरं कारण आपले लाडू कोरडे व्हायचं किंवा दगडासारखे व्हायचं असतं की तुमचं जर पाक जास्त झाला, म्हणजे एक तार दीड तारीचा पाक झाला, पाक जर जास्त घट्ट झाला तर लाडू लवकर बांधायला येतात आणि लगेच कडक होतात. त्यामुळे पाक व्यवस्थित करायचं. तर पाक करताना बघा थोडासा आपण ताटलीत टाकून घ्यायचा आणि अर्ध्या ताराची चाचणी करायची फक्त, त्यापेक्षा जास्त नाही करायची, अर्ध्या ताराची करायची. आणि काय करायचं, गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही मला अर्ध्याच ताराची का तर सांगते, तर यातला पूर्ण जो पाक आहे ना तो एका वेळेस घालायचा नाही, त्यातला थोडासा पाक आपण बाजूला ठेवायचा, तो पण कशासाठी ते सांगते. आता बघा आपण जो पाक केला होता तो अर्ध्या ताराचा तो पाक घालून घेतला आहे आणि थोडासा पाक आपला शिल्लक आहे. आता हे मिश्रण सैल दिसतंय, तर हे मिश्रण ना 3 ते 4 तासांनी जर बांधायला आलं ना ते परफेक्ट होतं. समजा तुमचं तोपर्यंत बांधायला नाही, सैलच राहिलं तर जो राहिलेला पाक आहे ना त्याला 2 उकळ्या काढायचा आणि यामध्ये घालायचा, तर तुमचा लाडू कधीही बिघडणार नाही. तर बघा माझं 3-4 तासांनी अगदी बरोबर झालेलं आहे, म्हणजे याला पाक उकळायची सुद्धा गरज पडली नाही. तर तो पाक उरलेला घालून घेतलेला आहे आणि पुन्हा एकदा छान मिक्स केलेले. पुन्हा अर्ध्या तासांनी हे व्यवस्थित म्हणजे आळलं गेलं आणि त्यानंतर मी लाडू बांधून घेतले. तर हे लक्षात ठेवायचं आहे, रवा व्यवस्थित बांधायचा आहे, पाक जो आहे तो व्यवस्थित करायचा, सगळा पाक एका वेळेस घालायचा आणि थोडासा पाक बाजूला ठेवायचा आहे. आणि तुपाचं प्रमाण व्यवस्थित असलं तर तुमचे रवा लाडू कधीही बिघडणार नाही. तर असे हे रवा लाडू नक्की करून बघा आणि माझी रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.